Laaman Diva, लेखक Di Ba Mokashi. ही स्टोरीटेलची 2020ची प्रस्तुती आहे.
कथेचं शीर्षक आहे Nirop. ती मुंबई सोडून जात होती. मी तिला निरोप दिला. निरोप घेताना ती काय म्हणाली मला आठवत नाही. खरं सांगायचं म्हणजे ती काहीच म्हणाली नाही नि मी पण काही बोललो नाही, कारण माझा गळा दाटून आला होता. मी प्लॅटफॉर्मवर उभा होतो. अगदी अंधुक प्रकाश पडला होता. मला अगदी एकटं वाटू लागलं होतं. मनात येत होतं, प्रत्येक माणूस माझ्यापासून असंच का दूर जाणार? जाताना कधीच का कोणी हात धरून म्हणणार नाही की चल तूही चल, आपण दोघं मिळून हा प्रवास करू. खरंच मला त्यावेळी असं वाटलं की कोणीसुद्धा मला तसं म्हणणार नाही. अगदी राग आला मला. जो तो स्वतःच्या सुखदुःखात गर्क. बरं आहे, पाहून घेईन, माझी पण वेळ येईल. सगळी हकीकत जरा सुसंगत सांगतो. त्या दिवशी ऑफिसात तिचा फोन आला. हॅलो, जयवंत का? मी म्हटलं, जी हां, आपण कोण? आपण बिपण कुणी नाही, एक गरीब मुलगी आहे मी. असं असं, गरीब मुली, बोल. एक काम आहे माझं. एकच का, दोन सांग. तुमच्या कोट्या पुरे करा. वाचक हो, मी काही फार कोट्या करीत नाही, पण विचारतो, कोट्या केल्या म्हणून काय बिघडलं? व्यवहारात काही शब्द मोजून वापरायचे असतात की त्यांचा अर्थ कोशावर घासून घ्यायचा असतो.
Sample complete. Ready to continue?